नमस्कार. सत्तेत आल्याशिवाय कामे होत नाहीत अशी भूमिका घेत राष्ट्रवादी काँग्रेसमधून ajit pawar बाहेर पडले आणि उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर sharad pawar गट आणि ajit pawar गटात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या. सत्तेत असूनही चार जून नंतर ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं भाजपाची वाट धरणार असल्याचा दावा sharad pawar गटाच्या नेत्यांनी केला आहे. sharad pawar गटातील अनेक नेते काँग्रेसमध्ये जाणार असल्याचं विधान करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली. यावर sharad pawar गटाचे राज्य युवकचे नेते महबूब शेख यांना छेडले. यावर त्यांनी तटकरेच भाजपात जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. यावरून sharad pawar आणि ajit pawar गट पुन्हा एकदा आमनेसामने येण्याची शक्यता आहे. महबूब शेख म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी ajit pawar गटातील अनेक आमदार बाहेर पडणार आहेत. चार जून नंतर अजितदादांची नौका बुडलेली असणार आहे. या नौकेत कुणीच बसण्यास तयार नसेल हे माहीत असल्याने खुद सुनील तटकरेच भाजपाच्या नावेत बसण्याच्या तयारीत आहे, असंही शेख यांनी यावेळी विधान केलं. त्याला तटकरे आता काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. sharad pawar यांनी लोकसभेनंतर काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता असल्याचं भाकीत केलं होतं. यानंतर आता sharad pawar गट काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधींची वेळ मागत आहेत. यावरून तटकरेंनी sharad pawar गटावर निशाणा साधला होता. sharad pawar गटातील आमदार काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा त्यांनी केला होता. यावरून महबूब शेख यांनी तटकरेंना सडेतोड उत्तर दिलं आहे. सोडून गेलेल्या लोकांना आमच्या पक्षात पुन्हा प्रवेश नाही असं ठरलं आहे. परतीचा वाट बंद असल्याने ajit pawar गटातील लोकांना भाजपामध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. sharad पवारांवर प्रेम असणारे लोक सध्या राहिलेले असून ते कोठेही जाणार नाही. दरम्यान गरवारे क्लबमध्ये झालेल्या बैठकीत ajit pawar गट पराभूत मानसिकतेत असल्याचं दिसून आलं आहे. आगामी निवडणुकीत त्यांना पक्षफुटीची भीती असल्याने त्यांचे नेते नैराश्येतून विधाने करत असल्याचा टोला महबूब शेख यांनी यावेळी लगावला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.